जालना शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेलं धान्य चोरी करणारी टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. चार आरोपींच्या गुन्हे शाखेच्या पथकाने आवळल्या मुसक्या, तीन फरार आरोपींचा शोध सुरू. कारवाई 10,77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालन्यात शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेले धान्य चोरी करणाऱ्या टोळीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. जालना स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. या कारवाईत चार आरोपींच्या गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या असून फरार असलेल्या तीन आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. जालना जिल्ह्यात धान्य चोरीच्या आठ घटना घडल्याने या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी चार आरोपींना अटक केली. बळीराम फुके वय 23 वर्ष, संदीप वाघमारे वय 32 वर्ष, आनंद मोरे वय 32 वर्ष आणि प्रकाश जिने वय 22 वर्ष अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या आरोपींकडून पोलीस पथकाने धान्य चोरीचे एकूण आठ गुन्हे उघडकीस आणले असून आरोपींनी 3,27,000 रुपयांची चोरी केलेले धान्य पोलिसांनी जप्त केले. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट डिझायर कार, एक पिकअप वाहन आणि चोरी केलेले धान्य असा एकूण 10,77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी कारवाईत जप्त केला. असा एकूण 10,77,000 रुपयाचा माल जप्त करण्यात आलाय. आरोपितांना पुढील गुन्ह्याचे तपासकामी पोलीस ठाणे जाफराबाद व पोलीस ठाणे मौजपुरी यांच्या ताब्यात देण्यात आले. सदर कारवाई ही श्री माननीय अजयकुमार बन्सल भापोसे, पोलीस अधीक्षक जालना, माननीय आयुष नोपाणी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना, श्री योगेश उवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, श्री राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार सॅम्युअल कांबळे, प्रशांत लोखंडे, विजय डिक्कर, धीरज भोसले, योगेश सहाने, सोपान क्षीरसागर, सागर बाविस्कर, रमेश राठोड, कैलास खारड, सतीश श्रीवास, रमेश काळे, इर्शाद पटेल, भाऊराव गायके, आक्रूर धांडगे, कैलास चेके, सौरव मुळे, गणपत पवार, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.
मागील काळात जालना जिल्ह्यात काही गोडाऊनवरून काही शेतकऱ्यांचे असे अन्नधान्याच्या चोऱ्या झाल्या होत्या. त्या संदर्भाने स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना माहिती मिळाली की काही अन्नधान्याची चोरी करणाऱ्या काही आरोपींची माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने बळीराम रामराव फुके वय 23 वर्ष, उमरखेड, राहणार उमरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, आनंद उत्तमराव मोरे वय 32 वर्ष, राहणार आखणी, तालुका मंठा, संदीप गणेश वाघमारे वय 32 वर्ष, राहणार सावखेड भुई, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, तसेच प्रकाश राजू झिने वय 22 वर्ष, राहणार लोणगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना अशा चार आरोपींना ताब्यात घेतले व त्यांची चौकशी केली असता त्यांनी जालना जिल्ह्यात मौजपुरी येथे 3 गुन्हे, जाफराबाद येथे 2 गुन्हे, भोकरदन येथे 1 गुन्हा, मंठा येथे 1 गुन्हा आणि बदनापूर येथे 1 गुन्हा असे एकूण 8 गुन्ह्याची कबुली दिली व सदरील गुन्ह्यातील मुद्देमाल कुठे विकला होता तो काढून दिला. त्या संदर्भाने आपण सदरील आरोपीकडून 3,27,000 रुपयाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोयाबीन, हरभरा, गहू, ज्वारी आणि तूर अशा वेगवेगळ्या प्रकारचं अन्नधान्य होतं, ते जप्त केलेलं आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट डिझायर गाडी आणि एक पिकअप ज्याची किंमत 4.5 लाख रुपये असा एकूण 10,77,000 रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा जालन्याच्या टीमने हस्तगत केला आहे आणि सदरील आरोपी पुढील कारवाईसाठी जाफराबाद आणि मौजपुरी येथे देण्यात आलेले आहे. सदरील कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जालन्याच्या टीमने केलेली आहे.
तर एकूण आरोप किती होते त्याच्यात?
यात एकूण 4 आरोपी अटक आहे आणि 3 आरोपीचे नावं निष्पन्न झालेले आहेत, ते फरार आहे. ह्या 2 टोळ्या होत्या, ह्या 2 टोळ्या आपल्या हाती लागलेल्या या 2 टोळ्या आहे. या 2 टोळ्या टोळी टोळीनं काम करायच्या.